नमस्कार मित्रांनो, मी आता जात आहे टेरेसवर आणि इथे टाकलेले आहेत या गल्लीमध्ये पक्के झाडू. तिकडनी आम्हाला टेरेसवर जावं लागते. आणि मी पोचले वर. वर येऊन बघते तर काही इथे तर लॉक लागलेला होता, पण मी चाबी घेऊन आलेली होती सोबत. लॉकला चाबी लावले. अरे, हा काही खुलत नाहीये. खुलला, हा खुलला. मी साखळी सुद्धा खोलून टाकली. आणि हा आहे स्टोर रूम. प्लीज वाईट कमेंट करू नका, फक्त सामान ठेवलेलं आहे स्टोर रूममध्ये. आम्ही याला साफ करत असतो. आणि समोर टेरेसवर जायला हा आहे दुसरा दरवाजा. ते पण इथलं बघा टेरेस. आणि हे बघा माझे सुंदर सुंदर झाडं किती छान दिसतात ना, हिरवे हिरवे मस्त. आणि हे बघा रेड रोज किती छान दिसत आहेत, मस्त हिरवा लागल्यात ना. आणि त्यांची झाडांची माती पूर्ण वाढलेली होती, तर मी त्यांना पाणी प्यायला देते. एक एक करून मी सगळ्या झाडांना पाणी टाकते. तुमच्याकडे किती झाडं आहेत मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओजला लाईक करा. मला आणि माझ्या आईला भरपूर आवड आहे झाडं लावायची, तर आम्ही दोघांनी हे झाडं लावले. आधी तर खाली लावलेलं होतं, पण छोटे मुलं खेळू नव्हते देत ना हे झाडं, पानं तोडायची, फुलं तोडायची, म्हणून इथे सगळे झाडं वर लावले आहेत. बघा, एक एक करून मी झाडांमध्ये पाणी टाकून राहिली. भरपूर झाडं आहेत ना, तर वेळ लागत आहे. बघा, हा आहे शेवटचं झाड. झाले माझ्या झाडांमध्ये पाणी टाकून. बघा आता किती छान दिसतात ना. आणि सायंकाळची वेळ झाली तर मोसम बघा छान दिसतंय. किती छान दिसतात ना मोसम. आणि आता मी चालले प्रॅक्टिस करायला. या रूममध्येच मी प्रॅक्टिस करते. फक्त सामान ठेवलेलं आणि वरच्या वराला साफ करत असते. आणि प्लीज हसू नका, मला डान्स नाही येत. मला डान्स नाही त्याकरिता मी डान्स क्लास लावलेला आहे, तर प्लीज हसायचे नाही. आणि मला कमेंटमध्ये सांगा माझ्यासारखे आणखी किती जण आहेत ज्यांना डान्स नाही येत. बघा माझी कंबर सुद्धा नाही लचकत ना.
येणार हळूहळू. मला फक्त 4 ते 5 दिवस झाला आहे क्लास लावून. आणि मला गेस करून सांगा, सॉन्ग कोणता असेल त्या सॉन्गवर मी प्रॅक्टिस करत आहे. बघा, ती स्टेप पण विसरून गेली. माझ्यासारखं आहेत का आणखी कोणी ज्यांना डान्स नाही येत? प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. 4-5दा प्रॅक्टिस केली मी, थकून गेले होते, तर पाणी पिले आणि खूप जास्त पसिनासुद्धा आलेला होता. तर मी चष्मा काढला आणि माझा पसिना पुसून टाकला आणि आता मी जात आहे खाली. प्लीज चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक्स करा. आणि हा आहे माझा घर. मी आले.